हॅलो गाईस, हे बघा, पिल्लूला फिरायला आणलं आहे मॉलमध्ये. एवढं खुश आहे ना पिल्लू, असं तिला वाटतं कुठे कुठे फिरू, काय काय करू. खायला पण एवढं खायचं पण खूप आवडतं त्याला, फिरायला पण खूप आवडतं. हे बघा माझी सुनबाई, हा मुलगा आणि इकडे मुलगी आहे साईडला. मी तिघेजण आहेत. एक आमचं छोटंसं पिल्लू नातू आहे माझा, नात आहे माझी. आणि हे बघा फिश.
या मॉलमध्ये अशी सिस्टम आहे की
खूप सुंदर आहे. 2000चे बिल केले तर मग इथे आतमध्ये मुलांना फिरायला भेटत आहे, कारण नाहीतर मग आतमध्ये एंट्री नाही आहे. इथे फ्री एंट्री आहे. 2000चं बिल केले की. बाकीचे दुसरे आहेत ते पैसे देऊन आहे आतमध्ये. आतमध्ये पण खूप गेम्स वगैरे सर्व आहे. खूप मुलांना खेळायला आहे. खरंच असे मुलांना खूप आवडतं अशी जागा खेळायसाठी. उन्हाळ्याच्या सुट्टीला अशा ठिकाणी मुलांना खेळायला खूप गेम्स आहेत तिथे. मुलं खूप खुश होतील, कारण मॉलमध्ये सर्वीकडंच मॉलमध्ये खेळायला सिस्टम असतेच. इकडे अंबरनाथ या साईडला मॉल आहे. खूप खेळायचे गेम्स आहेत, काही फ्री आहेत, काही पैशाने आहेत. खूप मुलांना फिरायसारखं आहे. हे बघा, खूप असं बघा, यांची पिल्लू, पिल्लूची आई फिरत आहे. इथे बघा किती भारी आहे एक पुतळा. बघा, आईला पकडून पकडून घेऊन जाते, इकडे चल तिकडे चल, सर्व बघायचंच आहे तिला खेळायसाठी. हे बघा, होडी आहे खेळायला मुलांना छोटी. इथे एंट्री सर्वांनाच नाही आहे. इकडे आता लवचिंबा आहे, पण लहान मुलांना खूप आवडतं. पिल्लू आणि तिची मम्मी लवचिंबानी. इथे फिश आहे, अजून एक पक्षी आहे त्याच्यामध्ये, येतात वरती. लवचिंबा आहे, पण मुलांना खूप आवडतं ते वरती उचलायला. तिच्या जाळ्यामध्ये, आकड्यामध्ये फिश आले तर तिला खूप आनंद झाला. तिला वाटलं मी एक फिश पकडले. बघा असं पकडला तिने, फिश पकडला. तिला खूप आवडतं खेळायला.
फायनली एक फिश पकडला आहे पिल्लूने. बघा, एवढा खुश झाला ना एक पकडला तर. तुम्हाला आवडला तर शेअर करा. धन्यवाद.